नुकतंच भावसार व्हिजन सोलापूर क्लबचा नूतन अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारी यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे, गव्हर्नर श्रीकांत रंगदाळ, नॅशनल डायरेक्टर शिवाजी उपरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी सामूहिक गायत्री मंत्र उच्चारून समाजात दिवंगत बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रारंभी माजी अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर यांनी सोहळ्याची प्रस्तावना केली आणि सर्व उपस्थितांचे स्वागत केले. माजी गव्हर्नर गिरीश पुकाळे यांनी शुभेच्छा संदेशाचे वाचन केले. यावेळी प्रणिता महेंद्रकर यांनी नूतन अध्यक्ष विशाल खमितकर यांना सनद आणि कॉलर प्रदान केले, तर विशाल खमितकर यांनी नूतन सचिव आशिष जवळकर यांना सचिवपदाची धुरा सोपवली. गव्हर्नर श्रीकांत रंगदाळ यांनी नूतन अध्यक्ष, सचिव आणि नूतन पदाधिकाऱ्यांना शपथ दिली. तसेच नॅशनल डायरेक्टर शिवाजी उपरे यांना 32 नवीन सदस्यांनी शपथ दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणात विशाल खमितकर यांनी 2025 हे भावसार विजनचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने या वर्षभरात भावसार समाजासाठी अनेक सेवाभावी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले. प्रमुख पाहुणे समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे यांनी आपल्या भाषणात विजनच्या कार्याचे कौतुक करून सहकार्याचे आश्वासन दिले आणि नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भावसार समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश पुकाळे यांनी केले, तर सचिव आशिष जवळकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आपला सेवाकार्य दीपस्तंभ अखंडित ठेव ठेवला आहे. त्याचेही काही ठळक क्षणचित्रे या अंकात प्रकाशित करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे यावर्षीही आपण अनेक सामाजिक उपक्रम राबविणार आहोत. आपला अतिशय महत्त्वाकांक्षी शिष्यवृत्तीचा उपक्रम, बाधित मुलांसोबत दिवाळी, अनेक मान्यवरांचे संबोधन, आरोग्य शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, सायकल बँक, शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप अशा विविध समाजोपयोगी उपक्रम माध्यमातून आपण समाजसेवा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वांचं सहकार्याची गरज आहे. संपूर्ण वर्षभराचे नियोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सर्व उपक्रम घेण्यात येतील. आपले क्लबचे 32 नवीन सदस्य यावर्षी सामील झाले आहेत. त्यांचे सर्वांचे मी मनपूर्वक अधिक स्वागत करतो. भावसार विजन इंडियाचे हुबळीचे पहिले संस्था अस्तित्वात येऊन 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. अर्थात आपण गेले 25 वर्ष तळागाळातील समाज बांधव भगिनी सेवा करत उर्वरित करत आलो. या संस्थेचे मी एक घटक असल्याने मला सार्थ अभिमान आहे. यावर्षी आपण सिल्वर जुबली वर्ष साजरा करत आहोत. त्यानिमित्त सर्व विजन सदस्यांचे मी हार्दिक शुभेच्छा देतो. सामाजिक कार्यासोबत सभासदांसाठी ही भरगच्च कार्यक्रम राबवण्यात आम्ही प्रयत्न करणार आहोत. यावर्षी नवीन सदस्य आपल्या क्लबमध्ये विद्यमान 75 सदस्य आहेत. मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की त्यापैकी सुमारे 55 सदस्य वार्षिक फी जमा झालेली आहे. त्या सर्व सदस्यांचे मी मनापासून आभारी आहे. तरी उर्वरित सदस्यांना आवाहन करतो की त्यांनी आपली वार्षिक फी खजिनदार राजेंद्र बेळंबकर साहेबांना जमा करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.